तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. पावसा संदर्भ बातमी अशी आहे की पुढच्या 24 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडू शकतो आणि कोणकोणत्या ठिकाणी तुरळक ठिकाणी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो ढगाळ वातावरणासह. तर शेतकरी मित्रांनो, इकडे जरी पाहिले तर कोणकोणत्या भागामध्ये जास्त तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. मुंबई किनारपट्ट्यावर पाहिले तर आज पावसाला थोडी जास्त सुरुवात होऊ शकते, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. मुंबई, पालघर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, विजयपूर, सावंतवाडी या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान थोडं रात्री राहू शकतो, पण उद्याच्या दरम्यान थोडं मुसळधार पाऊस होणार आहे या काही भागामध्ये. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. पुणे, सातारा, सांगली, विजयपूर, अकलूज, गुलबर्गी थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री दिसेल, पण उद्यापासून थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. गोफाक, बागलकोट, सांगली, अकलूज, सोलापूर, बिदर, लातूर, पुणे, बीड, अहमदनगर, मुंबई, नांदेड, वाघालय या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व जास्त स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आजच्या दरम्यान रात्री, आणि उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते या काही भागामध्ये. आणि उद्याच्या दरम्यान कोणकोणत्या ठिकाणी थोडं थोड्या ठिकाणी पाऊस राहू शकतो. बीड, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक या काही ठिकाणी थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो उद्याच्या दरम्यान. आणि रात्रीच्या दरम्यान, आजच्या रात्रीच्या दरम्यान औरंगाबाद, लोणार, नांदेड, आदिलाबाद, बीड, अहमदनगर, मालेगाव, जळगाव, अकोला थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे आजच्या दरम्यान. आणि उद्याच्या दरम्यान औरंगाबाद, लोणार, पुसद, आदिलाबाद, नांदेड, अमरावती, अकोला या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्याच्या दरम्यान होऊ शकते आणि 30 तारखेपर्यंत थोडा मुसळधार पाऊस होऊ शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. नंदुरबार, खंडवा, बैतूल या काही भागामध्ये पाहिले तर शेतकरी मित्रांनो, पावसाला सुरुवात उद्यापासून थोडं जास्त होणार आहे आणि आज थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. इकडे जर खाली पाहिलं नागपूर, गोंदिया, कवर्धा, नैनपूर, रायपूर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या दुपारनंतर कोणकोणत्या भागामध्ये पडू शकतो. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर दुपारनंतर उद्या थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि उद्याच्या दरम्यान रात्री किंवा मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात मुसळधार होऊ शकते, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. नैनपूर, इंदोर, भोपाल, इटारसी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून आपल्याला दिसेल आणि अमरावती, अकोला, नागपूर, गोंदिया, कवर्धा, कासोल हे काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून दिसेल आणि आज रात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. अकोला, लोणार, पुसद, चंद्रपूर, आदिलाबाद, नांदेड, बीड या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आज. नंदुरबार, नाशिक, जळगाव, खंडवा, बैतूल या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, अकलूज या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो आजच्या दरम्यान, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा.
विजयपूर, नगोडा या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. कोपल, बल्लारी, अनंतपूर या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. हुबल्ली, गोफाक, बागलकोट, विजयपूर या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान आपल्याला दिसेल. रत्नागिरी, पालघर थोडं पावसात आज मध्यरात्रीपासून वाढ होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि सांगली, सातारा, कोल्हापूर, गोफाक, सातारा, डेपुली, पुणे थोडं जास्त पावसाला सुरुवात आजपासून होऊ शकते. आणि जालन्यामध्ये दोन धडाकेचा पाऊस आजच्या दरम्यान रात्री किंवा आज 6 वाजल्याच्या नंतर किंवा आत्ताचपासून सुरू होऊ शकते. जालना धोकादायक बातमी. जालन्याकडे पाहिले तर जालन्याकडे आज पावसाला जास्त सुरुवात होऊ शकते, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, जालन्यामध्ये आताच पावसाला सुरुवात होऊ शकते, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. जालना, परतूर, लोणार, देवलगाव राजा आज किंवा आत्ताच पावसाला सुरुवात होऊ शकते. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. जालना संदर्भ बातमी न्यूज येथे जालन्याकडे जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. हवामान अंदाजानुसार जालन्याला पावसाला सुरुवात होऊ शकते. आता तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून ढग वातावरण दाखवतो. ढगाळ वातावरणासह इथं काही पाऊस पडणार आहे, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जालन्याला पाणी सुरू आहे आणि धडधडाकेसह जालन्याला पाणी सुरू आहे. मी जालन्याचा आहे आणि जालन्याला पाऊस सुरू आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. कन्नड, माहोरा, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, अजंठा, मालेगाव, जालन्याला 15 दिवसापासून काही भागामध्ये पाऊस नाही. अनेक जिल्ह्यामध्ये 15 ते 20 दिवसापासून पाऊस नाही, 8 दिवसापासून पाऊस नाही. काही भागामध्ये, काही गावागावामध्ये जास्त ठिकाणी पाऊसच पडला नाही अजून. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सिल्लोड, कन्नड, अजंठा, बुलढाणा, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, वाही या काही भागामध्ये, नाशिक, औरंगाबाद, जालना, जालन्यामध्ये अतिशय धोकादायक बातमी, आता पावसाला सुरुवात होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. हे अंदाज तुम्ही घेऊ, मी हे अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये हवामान अंदाज Panjab dakh यांच्यानुसार त्यांचा आज व्हिडिओ आला आहे की कोणकोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो, की त्यांनी सांगितलेले अंदाज 27, 28, 29, 30 या काही तारखेमध्ये मराठवाडा पूर्ण, पूर्ण विदर्भ, पूर्ण पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पण थोडं कमी पावसाला सुरुवात 2-3 दिवसामध्ये आपल्याला कोल्हापूर, सांगली, कोकणपट्टीमध्ये दिसणार आहे. फक्त 2-3 दिवस, पण नंतर जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. पुणे, खेड, खोपोली, जुन्नर, अहमदनगर, दौंड या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्याच्या दरम्यान दिसेल आणि जालन्यात आज पावसाला सुरुवात होणार आहे, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे.
जालना, औरंगाबाद, बीड. थोडं हवामान अंदाजानुसार आपण इकडे क्लिक केले तर, औरंगाबादवर क्लिक केले तर थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस 2-3 घंटे दिसणार, पण थोडं रात्रीच्या दरम्यान थोडं पाऊस वाढू शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. राहुरी, घोडेगाव, बांगूर या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान आपल्याला दिसत आहे. गेवराई, अहमदनगर, बीड, काडा या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान दिसेल आणि उद्याच्या दरम्यान पावसाला जास्त सुरुवात होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी शेतकरीची व्हिडिओ बनवत आहो आणि हवामान अंदाजाची व्हिडिओ बनवत आहो आणि लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहो. हवामान अंदाज panjab dakh यांनी दिलेल्या अंदाजानुसार आज जालन्यामध्ये उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. अहमदनगर, रालेगाव, जामखेड, कोसला, बीड या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून आपल्याला दिसेल. आणि दौंड, पुणे, जेजुरी, मराठवाडा, सांगली, सातारा या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते उद्यापासून. आणि कोकणपट्ट्यामध्ये थोडं खंड राहील, पण तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. थोडं 2 दिवस फक्त आजच्या दरम्यान आणि उद्याच्या दरम्यान, पण थोडं कमी प्रमाणात पाऊस पडू शकतो. खंड नाही, पण थोडी कमी प्रमाणात पाऊस पडू शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावी. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, दौंड, रेलेगाव, काडा, जामखेड या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. राहा, श्रीपूर या काही भागामध्ये उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. इंदापूर, बारामती या काही भागामध्ये उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. आजच्या दरम्यान थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि उद्याच्या नाहीतर आज रात्रीच्या दरम्यान थोडं जास्त पावसाला सुरुवात सातारा, वाई, लोणार या काही भागामध्ये होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अकलूज, वजूड, पिविल, पंढरपूर आजच्या दरम्यान थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. खेड, वाई, सातारा, पटण, विटा, वजूड, मयानी या काही भागामध्ये उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. हे अंदाज आहे फक्त अंदाज, हवामान अंदाजामध्ये बदल पण होऊ शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. अंदाजामध्ये काही पण बदल होऊ शकतो. कमी प्रमाणात पाऊसही पडू शकतो, जास्त प्रमाणात पाऊस बी पडू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. इस्लामपूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आजच्या दरम्यान, उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, लगेच तुम्हाला उत्तर भेटून जाईल. कोणकोणत्या ठिकाणी जास्त पाणी पाऊस नाही पडत नाही हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या 24 तासामध्ये किंवा 48 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते पुढच्या 48 तासामध्ये?
आणि मराठवाड्याकडे पाहिले तर मराठवाडा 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 मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, जालना, हिंगोली या काही भागामध्ये, लातूर, बीड, नांदेड, वाघालय या काही भागामध्ये पुढच्या 2 किंवा 3 दिवसामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. कोल्हापूरवाले घरी निघा. कोण आहे कोल्हापूर सोलापूर निघणारी गाडी कोण आहे कमेंट करणार? अहमदनगर, लोणार, नाशिक, अकोला, अमरावती, आदिलाबाद, नांदेड, वाघाले, चंद्रपूर, पुसद काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते शेतकरी मित्रांनो. कोल्हापूर सोलापूर निघणारी गाडी मी आहे बाबा. बाबा पाऊस पडणार आहे कोल्हापूरमध्ये 2 दिवसानंतर. तूच बाबा. पंजाब ढग हवामान अंदाज बीड, अहमदनगर, मालेगाव, लोणार, पुसद, चंद्रपूर, लातूर, अकलूज या काही भागामध्ये पावसाला जास्त सुरुवात होऊ शकते. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, कुलबगी, रायचूर, कुर्नल या काही भागामध्ये उद्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. आजच्या माध्यमातून थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. नगर, बीड, नांदेड, लोणार, मालेगाव, नाशिक, वलसाड, जळगाव, अकोला, अमरावती जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते उद्याच्या दरम्यान. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा. जळगाव, औरंगाबाद, अहमदनगर, वलसाड, मालेगाव, पालघर, मुंबई या काही भागामध्ये आजच्या दरम्यान थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण जास्त जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही दिसत नाही या काही भागामध्ये. उद्यापासून थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो. इंदोर वरती आलं भाग, इटारसी, नैनपूर, विदर्भाकडे जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून आपल्याला दिसेल. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान हे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. कटनी, नैनपूर, बैतूल या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. नागपूर, गोंदिया, अमरावती, गोंदिया जिल्ह्यामध्ये आज थोडं तुरळक ठिकाणी पाऊस राहू शकतो, पण उद्याच्या दरम्यान नक्की किंवा आजच्या रात्रीच्या दरम्यान थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. आता थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. गोंदिया, तुमसूर, भंडारा, मौडा, नागपूर. भंडारामध्ये पाहिले तर आजच्या दरम्यान थोडं तुरळक ठिकाणी पाऊस आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस भंडारा जिल्ह्यामध्ये दिसेल आणि हवा वादळीसह पाऊस पडू शकतो तुरळक ठिकाणी. आणि उद्याच्या दरम्यान जास्त कधी पाहिले तर भंडारामध्ये थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते उद्याच्या दरम्यान. शेतकरी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. गोंदिया, सकोली, देवरी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आजच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. वर्धा, अमरावती, आर्वी, नागपूर, गोडी, संसार या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस थोडं आजच्या रात्री दरम्यान दिसेल, पण उद्याच्या दरम्यान थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस वाढणार आहे आणि थोडं जास्त पाऊस पडू शकतो. चंद्रपूर थोडं पावसाला सुरुवात उद्यापासून दिसणार, पण आजच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो या जिल्ह्यामध्ये, चंद्रपूरमध्ये. मराठवाड्यामध्ये जालना, औरंगाबाद, बीड, परभणी उद्याच्या दरम्यान थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. आजच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला नाही त्या ठिकाणी पावसाला सुरुवात होऊ शकते. जे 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 सुटले आहे या पाण्यापासून त्यांना पाऊस 27, 28, 29, 30, 3-4 दिवसामध्ये तुम्हाला पाऊस दिसेल मराठवाड्यामध्ये. हिंगोली, लोणार, जालना, चिखली, सिल्लोड, माजलगाव, बीड, काझी, जामखेड, पुणे, नाशिक, मालेगाव या काही भागामध्ये आज रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, पुढच्या 24 तासामध्ये अचानक बातमी आली आहे की बीड, औरंगाबाद, जालना, नाशिक या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान दिसेल, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. जालन्यामध्ये पावसाला जास्त सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आपल्याला दिसेल हवा वादळीसह. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. तुम्हाला व्हिडिओ लगेच भेटेल शेतकरी हवामान अंदाजाचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हवामान अंदाज शेतकरी. या काही तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करू शकता आणि तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल प्रत्येक व्हिडिओची. तुम्हाला व्हिडिओ सकाळी सकाळी 8 वाजेपर्यंत भेटेल आणि रात्री 8 वाजेच्या नंतर किंवा 6 वाजेच्या नंतर भेटेल ही चॅनलवर. सिल्लोड, औरंगाबाद, चिखली, यवतमाळ, चाळीसगाव. चाळीसगावकडे पाहिले तर आज थोडं जास्त पावसाला सुरुवात रात्रीपासून आपल्याला दिसेल चाळीसगावमध्ये. चाळीसगावमध्ये आपल्याला दिसत आहे. अहमदनगरकडे पाहिले तर शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी पाऊस पडला नाही. मी जे त्याचे प्रश्न तुम्हाला त्याचे उत्तर मी तुम्हाला देऊ शकू. अहमदनगरकडे अहमदनगरवर क्लिक केलं तर पावसाला दमदार सुरुवात होणार आहे अहमदनगरमध्ये, होणारच. आजच्या दरम्यान नाही पडलं तर तुरळक ठिकाणी, पण उद्याच्या दरम्यान नक्की अहमदनगरला पाऊस होणारच. जुन्नरमध्ये पाहू. जुन्नरमध्ये पाहिले तर जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते जुन्नरमध्ये.
राहुरी, शहापूर, वाडा, पालघर, वसई, विसार या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजपासून आपल्याला दिसेल आणि तुरळक ठिकाणी पाऊस मध्यरात्री होऊ शकतो. उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई, जुन्नर या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, मनमाड, सिल्लोड, लोणार, जिंतूर, हिंगोली, सिल्लोड, वाशिम या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. लातूर, सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, कुलबर्गी या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन भेटेल. नांदेड, आदिलाबाद, पुसद, चंद्रपूर, कापसी या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पडू शकतो आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे आणि जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून आपल्याला दिसेल. मराठवाड्याकडे खूप पाऊस होणार आहे. मराठवाडा, विदर्भ, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या 3 दिवसामध्ये 27, 28, 29, 30 तारखेमध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. आणि थोडं 2 दिवस फक्त 27, 28 तारखेला कल्याण, सॉरी, पालघर, सांगली, सातारा, कोल्हापूर ही 2-3 जिल्ह्यामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो तुरळक ठिकाणी. यामध्ये बदल पण होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, या अंदाजामध्ये बदल पण होऊ शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. नागपूर, अकोला, जळगाव, चंद्रपूर, नांदेड, जगदलपूर, विशाखापट्टणम या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्या दिसेल. नांदेड, वाघालय, बीड, माजलगाव, परली, काजील, जामखेड. जामखेडमध्ये पाहू आपण. जामखेडमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीच्या दरम्यान आपल्याला 2 नंतर दिसेल, पण उद्याच्या दरम्यान दुपारनंतर 3, 4, 5, 6 झोडपणारच जामखेडमध्ये. शिरूरमध्ये पाहू. शिरूरमध्ये पाहिले तर आजपासून पाऊस झोडपणार. मध्यरात्री थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. उद्याच्या दरम्यान थोडं जास्त पावसाला सुरुवात शिरूरमध्ये आपल्याला दिसेल. पाथर्डी, घोडेगाव, राहुरी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून आपल्याला दिसेल. संगमनेरकडे पाहिले तर आज मध्यरात्री थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि जास्त पावसाला सुरुवात 28 तारखेपासून दिसत आहे आपल्याला संगमनेरमध्ये. उद्या थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो संगमनेरमध्ये. जास्त काही पावसाला सुरुवात उद्या आपलं काही दिसत नाही. 28 तारखेला पण दिसत आहे आपल्या पावसाला सुरुवात संगमनेरमध्ये फक्त. हा थोडं अहमदनगरचा खालीचा पट्टा थोडं कमी पावसाला सुरुवात आपल्याला दिसत. वातावरणात अचानक बदल पण होऊ शकतो. वैजापूर हवा वादळीसह पाऊस पडू शकतो. गंगापूरमध्ये पाहिले तर गंगापूर तालुक्यामध्ये थोडं कमी प्रमाणात पाऊस आज पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. कन्नडकडे पाहिले तर कन्नडवाले शेतकरी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिसत आहे आपल्याला. उद्यापासून थोडा जोरदार पाऊस पडू शकतो किंवा 28 तारखेपासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते.
नांदेडमध्ये पाहिले तर मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आहे. उद्यापासून थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते किंवा परवापासून किंवा उद्या रात्रीपासून. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन भेटेल. Bye bye.